स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन आरक्षित जागेचे राज्य सरकारने अधिकृतरित्या भूमिपूजन करावे, या संविधानवादी नागरिकांच्या वतीने सुरू झालेल्या आंदोलनामुळे राजकीय वातावरण तापले आहे. हे आंदोलन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीतर्फे करण्यात येत असून आंदोलनाचे नेतृत्व समितीचे समन्वयक शैलेंद्र मोरे, नीताताई अडसुडे, दीपक गायकवाड, राजाभाऊ कांबळे यांच्या नेतृत्वात करण्यात येत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकाच्या विस्तारीकरणासाठी त्या स्मारकाची जागा, त्या जागेचा झोन 2017मध्ये महापालिकेच्या DP प्लॅनमध्ये हा बदलला गेला आणि त्या ठिकाणी व्यावसायिक झोन टाकण्यात आला. 2017मध्ये महापालिकेमध्ये जे जे नगरसेवक होते, मग ते भाजपाच्या महायुतीमधून निवडून गेलेले काही समाजातील पण नगरसेवक होते. त्यावेळेस त्या ठिकाणी 2017ला आत्ताच भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे विरोध झाला नाही. त्यावेळेस जर समाजाला ही बाब कळाली असती तर आज या ठिकाणी अशा प्रकारे आंदोलन करायची वेळ आज समाजाला आली नसती. 2017मध्ये ही बाब समाजापुढे आणली गेली नाही, लपून ठेवण्यात आली. त्या ठिकाणी काय झालं काय नाही हे त्यांनाच माहिती आहे. आज काही वर्षानंतर हा घोटाळा, हे जे प्रकरण आहे हे बाहेर आलं आणि समाजाला हळूहळू कळत गेलं आणि एक मोठं आंदोलन 7 फेब्रुवारी रोजी रमाई जयंतीच्या दिवशी त्या विषयावर, त्या स्मारकाच्या जागेच्या संदर्भात एक मोठं आंदोलन या ठिकाणी पुण्यामध्ये त्या गोराई चौकामध्ये झालं. 7 फेब्रुवारी ते 15 ऑगस्ट विविध 3 आंदोलनं झाली. 15 ऑगस्टला जे आंदोलन झालं ते आंदोलन मूक आंदोलन ठेवण्यात आलं. त्या मूक आंदोलनामध्ये सरकारच्या विरोधात कोणतीही घोषणा देण्यास बंदी घातली गेली. कुणी आवाज करायचा नाही, कुणी घोषणा द्यायच्या नाही, कुणी मीडियाला बाईट द्यायची नाही, वैयक्तिक व्हिडिओ कुणी व्हायरल करायचे नाही, अशा प्रकारच्या सूचना त्यावेळेस त्या समितीने घालून दिल्या होत्या. वास्तविकता त्या दिवशी ते आंदोलन झालं, थोडंसं खटकलंही होतं, पण नंतर आंदोलन संपल्यावर आम्हाला काही भूमिका त्यांची स्पष्ट झाली की ही सर्व ही आंदोलनं आहेत ही पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांच्या सांगण्यावरून आणि ते सांगतील त्याप्रमाणेच झालेली आहे. आणि म्हणून आम्हाला असं वाटलं की आता आम्ही यांच्याबरोबर या समितीत काम करू शकत नाही. 15 ऑगस्ट ते आज 30 ऑक्टोबर आजपर्यंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्या जागेचा अध्यादेश पारित केलेला नाही की काढलेला नाही. ही एक समाजाची फसवणूक या सरकारमधील मुख्यमंत्री आणि अनेक जणांनी केलेली आहे. यामध्ये समाजातीलही काही लोक आहेत.
मला एवढंच सांगायचं आहे या ठिकाणी की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही वेळोवेळी शब्द दिलेला आहे. 15 ऑगस्टच्या आंदोलनात सुद्धा तुम्ही मुरलीधर मोहोळ यांच्याकडून एक फोन ऐकवला गेला आणि त्या फोनवर ते आंदोलन ते स्टॉप झालं आणि समाजाला असं सांगितलं गेलं त्या फोनच्या माध्यमातून की आता हा फोन झाला, आता ती जागा तुम्हाला मिळणार, आता यापुढे भविष्यात तुम्हाला आंदोलन करण्याची, आंबेडकरी समाजाला त्या जागेच्या संदर्भात आंदोलन करण्याची गरज पडणार नाही, असा एक समाजामध्ये एक संदेश त्या ठिकाणी गेला आणि समाज तो आलेला समुदाय होता 15 ऑगस्टला, तो त्या ठिकाणी परत गेला. प्रामाणिक लोक जे आम्हाला कळलंय, आम्ही त्यातनं बाहेर पडलोय. अनेक विविध पक्ष संघटनाचे सर्व प्रमुख नेते, कार्यकर्ते, जनता, समाज सगळेजण आम्ही समाजाला आवाहन केलंय की हे आंदोलन समाजाचं आहे, कोणत्या पक्ष संघटनेचं नाहीये. एक समाज म्हणून आणि बाबासाहेबांप्रती तुमचं कर्तव्य म्हणून तुम्ही या आंदोलनात सहभागी व्हायचंय आणि जोपर्यंत ती जागा मुख्यमंत्री फडणवीस त्याचा अध्यादेश काढणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, हा आम्ही या ठिकाणी निश्चय केलेला आहे.